नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा शालिवाहन शकाचा पहिला दिवस असतो. तसेच या दिवशी घर स्वच्छ केले जाते. मुख्य प्रवेशद्वाराबाहेर रांगोळी काढली जाते. दाराला आंब्याच्या पानाचे व झा झेंडूच्या फुलांचे तोरण बांधले जाते. आधी घरातील देवांची मनोभावे पूजा केली जाते. आदल्या दिवशी विकत आणलेली वेळूची काठी ती धुवून तिच्या टोकाला धुतलेले स्वच्छ वस्त्र आणि सुवासिक फुलांची माळ बांधून त्यावर तांब्याचा कलश ठेवला जातो. नंतर सर्व कुटुंबियाच्या उपस्थितीत गुढी उभारली जाते. धर्मशास्त्रात यालाच ब्रह्मध्वज अशी संज्ञा आहे. गुढी उभारताना कलश उलटाच का ठेवतात? गुढीवरील कलश हा मंदिरावरील कलशाचे प्रतीक मानले जाते. गुढीवरील कलश उलटा जमिनीच्या दिशेने तोंड करून ठेवला जातो. जमिनीमार्फत ऊर्जा आपल्या घराकडे, कुटुंबाकडे यावी हा यामागील उद्देश असतो. तांब्यावर काढले जाणारे स्वस्तिक हे शुभतेचे आणि चौफेर प्रगतीचे प्रतीक मानले जाते. तसेच गुढीपुढे ठेवला जाणारा कलश हा शुभतेचे, मांगल्याचे आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. कलशाचे तोंड जमिनीकडे असल्याने कलशाच्या पोकळीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे तांब्यात असलेले कडुलिंबाचे पाने आणि रेशमी वस्त्र हे सात्विक लहरींनी भरीत बनते. भूमीच्या आकर्षण शक्तीमुळे हा रूपांतरित सगुण ऊर्जा प्रवाह जमिनीच्या दिशेने संक्रमित होण्यास आणि त्याचे जमिनीवर सूक्ष्म आच्छादन बनण्यास सहाय्य होते. तसेच गुढीतील घटकांना देवत्व प्राप्त झाल्यामुळे कलशाच्या पोकळीत नादलहरी कार्यरत होतात. या नादलहरीमध्ये वायू आणि आकाश ही उच्च तत्वे सामावली जातात. तसेच स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे. स्वस्तिकातून सात्विक स्पंदने बाहेर पडतात आणि त्यातील चैतन्यामुळे वातावरणातील काळे आवरण दूर होण्यास सहाय्य होते. त्यामुळे कलशावर कुंकवाने स्वस्तिक काढले जाते. रेशमी वस्त्र आणि कडुलिंबाच्या पानाचे महत्त्व काय आहे ते आता आपण पाहूया. गुढी उभारताना प्रत्येकजण वेगवेगळ्या रंगाच्या रेशमी वस्त्राचा वापर करतात. प्रत्येकाच्या आयुष्यात विशिष्ट रंगाचे खास महत्त्व असते. या रंगाची आठवण करून देण्यासाठी रंगीत रेशमी वस्त्राचा वापर केला जातो. हिवाळ्यातून उन्हाळ्यात प्रवेश केल्यानंतर गुढीपाडवा हा सण येतो. बदलत्या वातावरणाचा निश्चितच आरोग्यावर परिणाम होतो. त्यामुळे या काळात विविध आजार उद्भवण्याची शक्यता असते. आजारापासून संरक्षण करण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी नववर्षाच्या सुरुवातीला कडुलिंबाची कडू चव घेतली जाते.
तसेच नऊ वर्षाची सुरुवात गोड करण्यासाठी बत्ताशाची माळ याचे काय महत्त्व आहे ते आज आपण पाहणार आहोत. नऊ वर्षाची सुरुवात गोड करण्यासाठी बत्ताशाची माळ गुढीवर चढवली जाते. आपल्या प्रत्येकांचे आयुष्य हे कडू गोड आठवणीचे, अनुभवाचे मिश्रण असते. आपल्या आयुष्यातील गोडव्याचे प्रतीक म्हणून बत्ताशाची माळ असते. सुरुवात गोड झाली तर शेवटही गोडच होईल या उद्देशाने नऊ वर्षाच्या सुरुवातीला गोड खाल्ले जाते. पूजा करताना हार गुढीला घातला जातो. हार हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. गुढी पूर्णपणे सजवून उभारल्यानंतर घरातील सर्व मंडळी एकत्र येऊन या गुढीला हळदी कुंकू, अक्षदा, हार, फुले वाहून पूजा केली जाते. त्यानंतर कडू कडुलिंब साखरेचा प्रसाद वाटला जातो. गुढीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि सूर्यास्तापूर्वी गुढी खाली उतरविली उतरवली जाते. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.